उड्डाण पुलांचे जाळे, खांबावरून आणि जमिनीखालून वाट काढणारी मेट्रो, CNGवर धावणाऱ्या बस, जागतिक दर्जाच्या सोयी सुविधा असणारे स्टेडियम, विमानतळ, मोठमोठी हॉस्पिटल्स, वीज वितरणात मोठ्या सुधारणा. दिल्लीत हे जे चित्र दिसतं ते ना भाजपच्या सरकारने निर्माण केलंय ना आम आदमी पक्षाच्या सरकारने. मग कुणी केला असेल हा विकास? होय, बरोबर ओळखलं, शीला दीक्षित. काँग्रेसच्या दिग्गज नेत्या आणि 1998 ते 2013 पर्यंत सलग 15 वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित यांनी दिल्लीचा कायापालट केला. त्यामुळेच त्यांना दिल्लीच्या विकासाचा शिल्पकार असं म्हटलं जातं. काँग्रेसच्या नेत्या, दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांनी दिल्लीचा जसा विकास केला, आता भाजपनं तसा विकास करून दाखवावा असं विधान काँग्रेसच्या उत्तर प्रदेश प्रदेशाध्यक्ष अजय राय यांनी केलंय. नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला दणदणीत विजय मिळाला आणि अरविंद केजरीवाल यांच्या सत्ताधारी आपला पाय उतार व्हावं लागलं. आता दिल्लीत आणि केंद्रातही भाजपचं सरकार आहे. त्यामुळे अजय राय यांनी शीला दीक्षित यांनी केलेल्या विकास कामांचा हवाला देत भाजपला एक प्रकारचं आव्हानच दिलंय. शीला दीक्षित दिल्लीच्या सर्वाधिक काळ मुख्यमंत्री होत्या. त्यांनी तब्बल 15 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं. या काळात त्यांनी दिल्लीचा चेहरा मोहरा बदलला. दिल्लीत मेट्रो सेवा त्यांच्याच काळात सुरू झाली. त्यांनी 70 उड्डाणपुलांची उभारणी केली. अनियमित वसाहतींना त्यांनी कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलं. अशा वसाहतीत पाणी पुरवठा आणि ड्रेनेजची कामं मोठ्या प्रमाणात केली. आज जी विकसित सुंदर दिल्ली दिसते ती शीला दीक्षित यांनी केलेल्या कामांमुळेच. शीला दीक्षित यांचा जन्म 31 मार्च 1938 रोजी पंजाबमधील कपूरथळा शहरात हिंदू खत्री कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं संजय कपूर. नंतर ते कुटुंबियांसह दिल्लीत आले. नवी दिल्लीतील Convent of Jesus and Mary स्कूलमधून त्यांचं शालेय शिक्षण झालं. दिल्ली विद्यापीठातून त्यांनी इतिहास विषयात MA केलं. स्वातंत्र्य सैनिक तथा पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल उमाशंकर दीक्षित यांचे पुत्र विनोद दीक्षित यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. विनोद दीक्षित हे IAS अधिकारी होते. संदीप दीक्षित आणि लतिका दीक्षित ही त्यांची अपत्य. संदीप दीक्षित हे सुद्धा माजी खासदार आहेत. नोकरी करणाऱ्या महिलांची सोय व्हावी यासाठी शीला दीक्षित यांनी 1970च्या सुरुवातीला दिल्लीत 2 वसतिगृहांच्या उभारणीत महत्वाची भूमिका बजावली होती. त्या कापड निर्यात संघाच्या सचिव सुद्धा होत्या.
1984 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं त्यांना उत्तर प्रदेशातील कन्नौज मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यांनी लोकदलचे छोटेलाल यादव यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला. खासदार झाल्यानंतरच शीला दीक्षित यांनी त्यांच्या विकासाच्या दूरदृष्टीचा प्रत्यय दिला होता. मतदारसंघातील हरदोईला कन्नौजशी जोडण्यासाठी त्यांनी गंगा नदीवर पुलाची उभारणी केली. दूरदर्शन प्रक्षेपण केंद्रालाही मंजुरी मिळवून घेतली होती. टेलिफोन एक्सचेंज स्वयंचलित करून घेतलं. पक्षीविहार, रुग्णालयांची उभारणी यासारखी लोकोपयोगी कामं त्यांनी खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये केली. राजीव गांधी पंतप्रधान बनल्यानंतर शीला दीक्षित यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. संसदीय कामकाज राज्यमंत्री आणि नंतर पंतप्रधान कार्यालयात राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. 1989च्या लोकसभा निवडणुकीत मात्र शीला दीक्षित यांना पराभवाचा सामना करावा लागला. छोटेलाल यादव यांनी त्यांचा पराभव केला. उत्तर प्रदेशात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात 1990 मध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. शीला दीक्षित यांनी त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं, त्यामुळे राज्य सरकारनं त्यांना अटक केली. त्यानंतर शीला दीक्षित आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना 23 दिवस कारागृहात काढावे लागले होते. 1998 मध्ये त्यांची दिल्ली काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याच वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पूर्व दिल्ली मतदारसंघातून पराभव झाला. त्यामुळे त्या अडचणीत सापडल्या होत्या. मात्र त्याच वर्षी त्यांचं नशीब बदलणार होतं. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा महत्त्वाचा टप्पा येणार होता. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलं. गोल मार्केट विधानसभा मतदारसंघातून त्यांनी भाजपचे कीर्ती आझाद यांचा पराभव केला. त्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं. मदनलाल खुराणा यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारला पाय उतार व्हावं लागलं होतं. दिल्लीत काँग्रेसची सत्ता आली आणि 1998 मध्ये शीला दीक्षित मुख्यमंत्री बनल्या. त्यानंतर त्या 2013 पर्यंत सलग 15 वर्ष दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर राहिल्या. त्या 3 वेळा मुख्यमंत्री बनल्या. या कालावधीत त्यांनी विकास कामांद्वारे आपली छाप पाडली होती. या 15 वर्षात त्यांनी दिल्लीचा अक्षरशः कायापालट करून दाखवला. कुशल राजकीय नेत्या असलेल्या शीला दीक्षित यांनी राजधानीच्या प्रशासनावर उत्कृष्ट पकड ठेवली होती. दिल्लीकरांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले. दिल्लीला जागतिक शहर अशी ओळख मिळवून देण्याचं स्वप्न शीला दीक्षित यांनी पाहिलं होतं. नुसतं स्वप्न पाहून त्या थांबल्या नाहीत. त्यांनी त्या दिशेनं सातत्यानं प्रयत्न केले आणि त्यांना यशही मिळालं. त्या मुख्यमंत्री असताना काही काळ केंद्रात विरोधकांची म्हणजे भाजप प्रणित एनडीएची सत्ता होती. तरीही त्यांनी विकास कामात आडकाठी येऊ दिली नाही. उपराज्यपालांच्या सहकार्यानं त्यांनी अनेक कामं पूर्ण करून घेतली.
दिल्लीत मेट्रो सुरू झाली त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. मुख्यमंत्री शीला दीक्षित यांनी केंद्र सरकारशी व्यवस्थित समन्वय राखून हे काम पूर्णत्वाला नेलं होतं. त्यामुळेच दिल्ली आज एक जागतिक दर्जाचं महानगर बनलंय. भारतातर्फे 2010मध्ये दिल्लीत राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशात अशी स्पर्धा होण्याची ही पहिलीच वेळ होती. या स्पर्धेच्या निमित्तानं शीला दीक्षित यांचं कौशल्य जगासमोर आलं. नियोजित वेळेत त्यांनी अनेक कामं पूर्ण केली होती. त्या कुशल प्रशासकच नव्हे तर कुशल व्यवस्थापक सुद्धा होत्या, हे या स्पर्धांच्या आयोजनातून दिसून आलं होतं. या स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी 38 सुवर्ण, 27 रौप्य आणि 36 कांस्य पदकं पटकावली होती. यशस्वी आयोजनामुळे खेळांच्या नकाशावर दिल्लीचं स्थान जगभरात उंचावलं होतं. दिल्लीत वाहतुकीची समस्या बिकट झाली होती. त्यावर उपाय म्हणून शीला दीक्षित यांनी उड्डाणपुलांचं जाळं विणलं. बस रॅपिड ट्रान्झिट कॉरिडॉर सारखे प्रयोग केले. सिग्नेचर ब्रिजची संकल्पना सुद्धा त्यांचीच. त्यांनी दिल्लीत 70 उड्डाणपूल बांधले. यापैकी 22 उड्डाणपुलांची उभारणी राष्ट्रकुल स्पर्धेदरम्यान करण्यात आली. ज्या उड्डाणपुलांवर वाहतुकीची कोंडी व्हायची तेथील सिग्नल्स बंद करण्यात आले. त्यामुळे दिल्लीच्या विविध भागातील नागरिकांची वाहतुकीच्या कोंडीतून सुटका झाली. दिल्लीत 2007मध्ये ब्लू लाईन बस सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र या बसच्या अपघातांचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे या सेवेला किलर लाईन असं नाव पडलं होतं. त्याचवेळी 2010मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेच्या निमित्तानं वातानुकूलित बस सुद्धा रस्त्यावर आल्या. त्यावेळी अशा 10,500 बसची खरेदी करण्यात आली होती. दिल्लीत विजेचं संकटही निर्माण झालं होतं. त्यामुळे 2002मध्ये खाजगीकरणाचा निर्णय घेण्यात आला. वीज वितरणाचा ठेका खाजगी कंपन्यांना देण्यात आला. 895 अनधिकृत वसाहतींना नियमित करण्यात आलं. या सर्व वसाहतीत सर्व प्रकारच्या नागरी सुविधा पुरवण्यात आल्या. दिल्लीच्या सौंदर्यीकरणासाठी शीला दीक्षित यांनी विविध उपाययोजना केल्या. बगीचे, पार्क्स आणि हरित क्षेत्रांचा विकास करण्यात आला. जुन्या दिल्लीला नवं रूप देण्यात आलं. त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ दिल्लीच्या सामाजिक आणि पर्यावरणीय विकासासाठी मैलाचा दगड ठरला. नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून त्यांचं जगणं सुकर करण्यात शीला दीक्षित यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. शीला दीक्षित यांच्या कौशल्याचा एक रंजक किस्सा आहे. 1998च्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता. दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री भाजपच्या नेत्या सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांची एके ठिकाणी डिबेट आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना सुषमा स्वराज म्हणाल्या होत्या, मी रात्रभर लोकांसाठी जागी राहीन. प्रत्येक पोलीस ठाण्याला भेट देऊन पोलीस जागेत की नाही ते पाहीन. याद्वारे दिल्लीकरांच्या सुरक्षेची काळजी मी घेईन.
दिल्लीचे पोलीस हे दिल्ली सरकारच्या अखत्यारीत नसतात, ते केंद्राच्या अखत्यारीत असतात. सुषमा स्वराज यांना उत्तर देताना शीला दीक्षित यांनी हा मुद्दा उचलला. सुषमा स्वराज यांना उत्तर देताना त्या म्हणाल्या होत्या, दिल्लीचे पोलीस दिल्ली सरकारच्या नव्हे तर केंद्र सरकारच्या अधीन असतात, मग विनाकारण जागरण करून झोपमोड का करता? शीला दीक्षित यांच्या उत्तराला उपस्थितांनी दाद दिली होती. त्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं आणि दिल्लीच्या दुसऱ्या महिला मुख्यमंत्री बनण्याचा मान शीला दीक्षित यांना मिळाला होता. महाविद्यालयात असतानाच त्यांची आणि विनोद दीक्षित यांची ओळख झाली. या ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं. विनोद दीक्षित हे IAS झाले. त्यानंतर शीला दीक्षित आणि विनोद दीक्षित यांचा 11 जुलै 1962 रोजी विवाह झाला. त्यांचे सासरे उमाशंकर दीक्षित हे स्वातंत्र्य सैनिक आणि काँग्रेसचे नेते होते. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू या विवाह सोहळ्याला उपस्थित राहू शकले नव्हते. त्यामुळे उमाशंकर दीक्षित यांनी नवदाम्पत्याला पंडित नेहरू यांच्याकडे नेलं होतं. तिथे पंडित नेहरूंनी त्यांना आशीर्वाद दिला होता. स्वागत समारंभाला इंदिरा गांधी यांनी हजेरी लावली होती. राजकारणात पाऊल ठेवल्यानंतर कन्नौजमधून लोकसभेची निवडणूक लढवत त्यांनी मोठी कामगिरी केली. 1967 ते 1984 पर्यंत या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार एकदाच विजयी झाला होता. शीला दीक्षित यांनी 1984 मध्ये या मतदारसंघातून विजय मिळवला. बाहेरच्या उमेदवार असून सुद्धा लोकांनी त्यांना स्वीकारलं होतं. पुढे दिल्ली काँग्रेसची जबाबदारी आली आणि शीला दीक्षित यांनी दिल्लीतून भाजपचा सफाया केला होता. 1998च्या विधानसभा निवडणुकांपूर्वी शीला दीक्षित यांच्यावर दिल्ली प्रदेश काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून त्यांनी सूक्ष्म नियोजन केलं होतं. त्या दर आठवड्याला बैठक घेऊन भाजप सरकारच्या विरोधात मुद्दे मांडू लागल्या. त्यामुळे सरकारची कोंडी व्हायची. काँग्रेसच्या विजयाचं बीजारोपण शीला दीक्षित यांनी अशा पद्धतीनं केलं होतं. मुख्यमंत्री बनल्यानंतर शीला दीक्षित यांनी विरोधकांशी अत्यंत सौहार्दाचे संबंध ठेवले होते. त्यामुळे विकास कामात विरोधकांनी आडकाठी न आणता सरकारला मदतच केली. 24 डिसेंबर 2002 रोजी मेट्रोचं उद्घाटन झालं. या सोहळ्यास पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, गृहमंत्री लालकृष्ण आडवाणी, नगर विकास मंत्री अनंत कुमार आदी एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. 2013च्या निवडणुकीत मात्र चित्र बदललं ते अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामुळे. दिल्लीत विविध विकास कामं करूनही काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला. आम आदमी पक्षाचं सरकार स्थापन झालं. अरविंद केजरीवाल यांनी शीला दीक्षित यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. मात्र सत्तेत आल्यानंतर त्यांना एकही आरोप सिद्ध करता आला नाही.
2014 मध्ये शीला दीक्षित यांना केरळचं राज्यपाल बनवण्यात आलं. दिल्ली विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांना 10 जानेवारी 2019 मध्ये काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं होतं. वयाच्या 81व्या वर्षी 20 जुलै 2019 रोजी शीला दीक्षित यांचं हृदयविकारानं निधन झालं. दिल्लीच्या विकासाची चर्चा शीला दीक्षित यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणूनच अजय राय म्हणतात, केंद्रात आणि दिल्लीतही आता भाजपची सत्ता आहे. त्यांनी शीला दीक्षित यांनी केला तसा विकास करून दाखवावा. अजय राय यांनी भाजपला हे एक प्रकारचं आव्हानच दिलंय.
हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.